पिंपरी दुमाला सोमेश्वर मंदिरात महाशिवरात्री उत्साह साजरी. शिरूर प्रतिनिधी अर्जुन शेळके. पिंपरी धुमाळ येथील सोमेश्वर मंदिरात महाशिवरात्री निमित्त भाविकांची मोठी गर्दी झाली. भाविकांसाठी महाप्रसाद तसेच लिंबू सरबत आणि पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. भाविकांच्या उत्साहात भर घालण्यासाठी पारंपरिक बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले. या शर्यतीत स्थानिक शेतकरी आणि बैल मालकांनी भाग घेतला. विविध गावातील बैलांच्या गती आणि कौशल्याची चुरस पाहण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही शर्यत ग्रामीण संस्कृतीचा अविभाज्य भाग असून या निमित्ताने गावात एकता आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले.
शिवरात्रीच्या निमित्तानं शंभू सोमेश्वर देवाच्या यात्रेच्या निमित्तानं आलेल्या सर्व भाविकांचं मी प्रथमतः हार्दिक असं स्वागत करतो. आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रेचं नियोजन करत असताना बैलगाड्याच्या भव्य शर्यती, त्याचप्रमाणे उद्या देखील कुस्त्यांच्या पारंपरिक जंगी आखाड्याचं नियोजन.
आज पिंपरी दुमालातील पुणे जिल्ह्यातील सर्वात नावाजलेल्या पिंपरी दुमाला गावातील आज महाशिवरात्रीचा उत्सव या ठिकाणी संपन्न होतो. आपल्याबरोबर या ठिकाणी ग्रामपंचायतचे पदाधिकारी तसेच देवस्थानचे पदाधिकारी आहेत. प्रथम मला सांगा, आपण या ठिकाणी कशा पद्धतीने यात्रेचं स्वरूप आहे?
आता गेल्या आठ दिवसापासून या ठिकाणी सप्ताहाचा कार्यक्रम. येणाऱ्या भाविकांसाठी आम्ही ग्रामपंचायततर्फे येणारे सर्व.
आणि ह्या देवस्थानचं पूर्वीचं नाव पिपाणी नावाच्या ऋषीची तपश्चर्या केलेली आहे आणि त्या पिपाणी नावाच्या ऋषीखाली पिंपरी हे गाव नवीन नवीन पडलेलं आहे याला. आणि असणारे रांजणगावचा गणपती मणिकापूर नाव पूर्ण, आणि आता रांजणगाव गणपती आणि आता पिंपरी तुम्हाला पहिला पिपाणी नावाचा ऋषीने तपश्चर्या केलेली आहे. असे या मंदिराचं महत्व आहे असं.